जय खानदेश मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव आणि आज मी बनवणार आहे स्पेशल दाल बाटी, जे राजस्थानचं खूप फेमस आहे. <coughs> राजस्थानी म्हटलं की दाल बाटी ही आलेच पाहिजे. जसं गुजरातचं ढोकळा, खमण आणि खानदेशचं आहे पुरणपोळी, कढी खिचडी आणि त्यानंतर मग आलं आपलं साऊथ इंडियनचं इडली डोसा, है ना. तर त्याचप्रमाणे राजस्थानचं आहे दाल बाटी. तर आज आपण अशीच एक ही दाल बाटी बनवणार आहोत. कारण म्हणजे असं आहे की आज माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये तिकडचे जेवढे त्यांचे कलिग्स आहेत त्यांचं सगळ्यांची फरमाईश होती की आज आम्हाला दाल बाटी खायची आहे, म्हणून स्पेशली आज मी त्यांच्या ऑफिससाठी दाल बाटी करत आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण आता दाल बाटी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण ही मसूरची डाळ आहे, आपण पाव वाटीसारखी ही मसूर डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण अर्ध्या वाटीसारखे चण्याची डाळ घालून घेणार आहोत. त्यानंतर मी 2 वाटी तुरीची डाळ घालणार आहे, कारण की ही दाल बाटी जी आहे ते कमीत कमी 15 लोकांसाठी बनवली जात आहे, म्हणून मी 2 वाटीसारखं याच्यात तुरीची डाळ घालून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी मूग डाळ पण घालून घेणार आहोत आणि पाव वाटी आपण उडीद डाळ, म्हणजे जी साल असते ना, साल सोबतच आपण अशी उडीद डाळ पाव वाटी घालणार आहोत. आता सर्वात आधी आपण ही जी डाळ आहे ती पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कमीत कमी 2 तर 3 वेळा. स्वच्छ धुतल्यानंतर आपण हिला अर्ध्या तासासाठी भिजत घालणार आहोत. असं धुतल्याने याच्यावरती जी पण काही धूळ असेल, काही पण घाण असेल, ते काय होते, डाळ एकदम स्वच्छ होऊन जाते. म्हणून अशाच प्रमाणे मी घासून डाळ धुते. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. आपण डाळला भिजत पाणी टाकल्यानंतर अर्ध्या तासासाठी ही डाळ जी आहे ते आपण भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपण बाटीचं पीठ मळून घेऊया. आता आपण इथे बाटी करण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. मी हे पीठ कमीत कमी 2 किलोसारखं पीठ असणार, कारण की मला 15 लोकांसाठी बाटी बनवायची आहे, म्हणून मी त्या हिशोबाने पीठ घेतलेलं आहे मोठ्या परातीत. आणि त्यानंतर यामध्ये आपण हे ओवा जे आहेत ते ओवा छान असं चुरून घेणार आहोत. चुरल्यानंतर आपण याच्यामध्ये सोडा घालणार आहोत. पाव चमच्यासारखा आपण याच्यामध्ये सोडा घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये साजूक तूपही घालणार आहोत.
आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळदही टाकून घेणार आहोत. आता छान आपण एकजीव करून घेऊया. आपण या पिठामध्ये ओवा, तूप आणि सोडा घातलेला आहे. ओवा घातल्याने स्वाद छान येतो आणि तूप घातल्याने हे जी आहे ही बाटी छान अशी खुसखुशीत होणार आहे. पण सोडा घातल्याने बाटी जी आहे ती छान फुलते पण आणि मस्त खुसखुशीत होते. म्हणून आता तुम्ही बघू शकता की मी पीठ जे आहे ते छान जे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहोत. पीठ जास्त आपल्याला सैल मळायचं नाही आहे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की पीठ जास्त असल्यामुळे मला एकत्र हे पीठ पूर्ण मळता येत नाही आहे, म्हणून मी दोन भागामध्ये करून घेणार आहे. तर बघा, हे बघा, एवढंच कडक हे पीठ करायचं आहे. एवढं टाईट हे पीठ मळून झाल्यानंतर याला आपण एका साईडला ठेवणार आहोत आणि परत या परातमध्ये जेवढं पण पीठ आहे त्या पीठमध्ये पाणी टाकून मळून घेणार आहे. हे बघा, दुसरा कणिक ही म्हणजे दुसरा जो पार्ट होता तो पण माझा आता मळून झालेला आहे. आता मी दोघं एकत्र करून घेणार आहे आणि छान असं एकजीव करून घेते. तुम्ही बघू शकतात की पीठ आता मळून झालेलं आहे. हे बघा, इतकंच कडक आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आणि आता ह्या कणिकला आपण 10 मिनिटासाठी किंवा अर्धा तासासाठी, कारण की कणिक जास्त आहे म्हणून आपण अर्धा तासासाठी याला रेस्टला ठेवून देणार आहोत. आता आपण अर्धा तासासाठी हे डाळ जी आहे ती भिजत घातली होती, ती आता आपण कुकरला लावून घेणार आहोत. आता ह्या डाळमध्ये आपण स्वादनुसार मीठ घालून घेणार आहोत, अर्धा चमचासारखं हळद टाकून घेणार आहोत आणि परत याच्यात साजूक तूप घालून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावल्यानंतर आपण याची कमीत कमी 4 ते 5 सिट्टी काढून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती कुकर ठेवून घेतला आहे आणि कमीत कमी 5 ते 6 सिट्ट्या काढून घेणार आहोत आणि तोपर्यंत आपण बाटी बनवून घेऊया. की आपल्या ह्या पिठाला अर्धा तास झालेला आहे, छान असं मुरून झालेलं आहे. आता आपण याची छान अशी बट्टी करून घेऊया. बट्टी करण्यासाठी आपण आधी असे छोटे छोटे जे गोळे आहेत ते गोळे तयार करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकतात की गोळे जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपण ह्याची बाटी बनवूया. बाटी बनवण्यासाठी आपण जशी पुरणपोळी बनवताना अशी वाटी करतो ना, तशी वाटी करायची आहे आणि ह्या वाटीला नंतर असं एकत्र करून घ्यायचं आहे. असं केल्याने आतला जो भाग असतो तो छान असा पोकळ राहतो. याच्याने काय होणार आहे की बाटी जी आहे ना ती छान अशी आपली भाजली जाणार, म्हणजे शेकली जाणार आहे, ती कुठूनही कच्ची राहणार नाही. आणि आतला भाग जो पोकळ राहिल्यामुळे काय होतं की बाटी जी आहे ना लवकर मस्त फ्राय होते. तर आपण अशा प्रकारे सगळ्या बाटी जे आहे ते तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला एक एक करून सगळ्या बाट्या ज्या आहेत ते तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की आपल्या ह्या बाटी ज्या आहेत ते बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त असे लाडूसारखे आपण छोट्या छोट्या अशा बाटी छान तयार करून घेतलेल्या आहेत, है ना. तर सगळ्याच बाटी अशा आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला साजूक तुपावरती छान असं भाजून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पॅनमध्ये मी आता साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तूप घातल्यानंतर छान असं त्याला आपण गरम करून घेऊया. तूप जे आहे ते छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक एक करून सगळ्या बाटी असे एक एक करून ही बाटी जी आहे ते छान रचून घेणार आहे आणि मस्त याला मंद आचेवरती खरपूस असं फ्राय करून घेणार आहोत आपण. अशा प्रकारे या सर्व बाट्या ज्या आहेत ते छान इथे मी बघा किती छान असं रचलेल्या आहेत. आता याला आपण मंद आचेवरती खरपूस भाजणार आहोत. आता याला आपल्याला अशाच प्रकारे भाजायचं आहे. वरनं आपल्याला काहीही डिश वगैरे ठेवायची गरज नाही. राजस्थानी बाटी सांगितली म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तुपाचा उपयोग होतो, म्हणून इथे मी भरपूर प्रमाणात तूप घातलेलं आहे. आता याला आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत बाटी होत आहे तोपर्यंत आपण डाळला वघार देण्यासाठी साहित्य कापून घेणार आहोत. आता आपण डाळ बनवण्यासाठी जे वघार देण्यासाठी जे साहित्य लागतं ते साहित्य बघून घेणार आहोत. मी मीडियम साईजचे टमाटर घेतलेले आहेत, 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 मीडियम साईजचे कांदे आहेत आणि कढीपत्ता आणि ही काश्मीरी मिरची आहे वघार देण्यासाठी. आता आपण याला छान बारीक चिरून घेणार आहोत. आता आपण कांदे जे आहेत ते छान असं बारीक चिरून घेऊया.
टोमॅटो चिरून घेणार आहोत. टोमॅटो चिरून झालेले आहेत बारीक. आता आपण मिरचीही बारीक चिरून घेणार आहोत. आता आपण लसूणही बारीक बारीक चिरून घेणार आहोत. बघू शकतात की लसूण पण आपण छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे जे बाटी आहे बघू शकतात की किती छान असा फ्राय झालेला आहे खालच्या साईडने. आता आपण ह्या सगळ्या बाटी ज्या आहेत ते असं खालती वर म्हणजे वरचा भाग खाली करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की खालचा भाग जो होता तो छान असा आपला खरपूस मस्तपैकी भाजला गेलेला आहे. तर त्याच प्रकारे आपण जो वरचा भाग होता तो पण आपण आता भाजून घेणार आहोत. ऑलरेडी याच्यामध्ये तूप आहेच भरपूर प्रमाणात खाली, तर तूप टाकायची गरज नाही. आता परत आपण याला कमीत कमी 10-1 मिनिटासाठी असंच शिजवून घेणार आहोत. कुकर जे आहे ते छान असं थंड झालेलं आहे, तर आपण आता याचं झाकण काढून घेऊया. हे बघू शकतात की डाळ जी आहे छान शिजलेली आहे, त्याचा कलरही तुम्ही बघू शकता की किती छान आलेला आहे. हे बघू शकतात तुम्ही, हे बघा छान असं शिजलेली आहे आता ही डाळ. आता आपण ह्या डाळीला वघार करून घेणार आहोत. जाळ मोठी अशीच राहू द्यायची आहे. आता या डाळीत मी पाणी जे आहे ते ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहोत. कढई जी आहे ती छान तापलेली आहे, त्यामध्ये आपण आता साजूक तूप घालून घेणार आहोत वघार देण्यासाठी पण. तुम्ही बघू शकता की खालचा भाग पण आपला छान असा शिजला गेलेला आहे. हे बघा खरपूस भाजली गेलेली आहे, छान फ्राय झालेली आहे. कडेकडेला ती थोडी कच्ची आहे, तर अजून आपण याला भाजून घेणार आहोत. तूप छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं छान फुटलेलं आहे, त्यामध्ये आपण आता कढीपत्ता टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता काश्मीरी मिरची पण टाकून घेणार आहोत. छान फ्राय झाली की आपण कांदा टोमॅटो जे कापलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. मिरची छान फ्राय झालेली आहे, त्यामध्ये आता आपण हे चिरलेले जे कांदे आहेत ते टाकून घेणार आहोत. मी सगळ्यात आधी लसूण टाकायला विसरली होती, म्हणून कांदा साईडला करून घेतलेला आहे आणि ते त्या तेलामध्ये हे लसूण टाकून घेतलेले आहेत. लसूणला थोडं फ्राय करून घेते. तुम्ही पण बनवताना सगळ्यात आधी लसूण टाकायचे आहेत आणि ते छान फ्राय झाले की त्यानंतर मग कांदे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. लसूण छान फ्राय झालेले आहेत. आता लसूण फ्राय झाल्यानंतर आपण हे कांदे जे होते साईडला ते असं मध्ये टाकून त्यांना पण छान फ्राय करून घेणार आहोत. आता आपण कांदे पण छान फ्राय झालेले आहेत, त्यामध्ये आता ही हिरवी मिरची जी होती ती आपण फ्राय करून घेणार आहोत.
आता मिरचीही छान फ्राय झालेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि टोमॅटो पण छान असं फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो जे पण आहे, कांदा टोमॅटो हे छान असे फ्राय झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत, 1.5 चम्मच सारखं. त्यानंतर आपण याच्यामध्ये धने पावडर टाकून घेणार आहोत 1.5 चमचा आणि गरम मसालाही टाकून घेणार आहोत. हळद जे आहे आपण शिजवताना टाकलंच होतं, पण याच्यातही थोडंसं टाकून घेणार आहोत आणि आणखी परत छान असं एकजीव करून घेणार आहोत. मसाला छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपण ही डाळ जी आहे ती टाकून घेणार आहोत. टाकल्यानंतर अजून याच्यात थोडंसं अर्धा ग्लाससारखं पाणी टाकणार आहे. छान असं उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती छान असा रंग आलेला आहे आणि याचा सुगंध पण घरात छान असा दरवळत आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, कोमट पाणी. यामध्ये आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही आहे, कारण की डाळ शिजवताना मी त्यामध्येच मीठ टाकून घेतलं होतं. आता यामध्ये आपण आणखी थोडंसं वरून तूप घालणार आहोत आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. आल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, म्हणजे आपली ही डाळ आता पूर्णपणे तयार झालेली आहे. बघू शकतात की आपली ही बाटी जी आहे ती चारी साईडने छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे. तर आपण आता याला काढून घेणार आहोत. दाल बाटी खाण्यासोबत आपण मस्त असं चटपटीत तिखट आंबट असे छान हे कांदे बनवून घेणार आहोत, लच्छेदार कांदे बनवून घेणार आहोत. कांदे कापून झाल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत, त्यानंतर मीठ घालून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये लिंबूचा रस घालणार आहोत. लिंबूचा रस टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये चमचीभर तेल घालून घेणार आहोत आणि त्यानंतर छान असं आपल्याला हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण बघू शकतो की ही बाटी जी आहे ती छान अशी आपली तयार झालेली आहे. हे बघा, आतून पोकळ आहे, हे बघा किती छान, कच्ची बिलकुल पण नाही, छान असं शिजले गेलेली आहे. सर्व असे छान शिजलेले आहेत. आता आपण डिश तयार करून घेऊया. आता एका डिशमध्ये आपण हे असे छान बाटी ठेवून घेणार आहोत. डाळ पण ठेवून घेतलेली आहे थोडं लगेच. नंतर आपण लच्छेदार हे कांदे ते पण ठेवून घेतले आहेत. कैरीचं लोणचं बनवलेलं आहे कच्च्या कैरीचे, तेही मी याच्यात आंबट गोड आहे तेही या ताटात वाढून घेतलेलं आहे. बाटीत आपण तूपही घेतलेलं आहे, कारण की दाल बाटी म्हटल्यावर तूप हे भरभरून लागतं. या बाटीचा आपल्याला असा चुरा, बारीक चुरा करून डाळ टाकून खायचा आहे आणि त्यावरती आपण हे तूप पण घालून आपण खातो.
आता माझी ही दाल बाटी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान हे ताट तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तिला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.